देवता आणि सर्व शिवभक्तांना अभिवादन करून आज आचरे पारवाडी येथे त्रैवार्षिक शिवनाम सप्ताह निमित्त आज द्वितीय दिनी माघ कृष्ण पक्ष पंचमी या पवित्र दिनी सादर होत आहे सादर होत आहे पहिला चित्ररथ ओम शिवनाम महिमा, ओम शिवनाम महिमा, ओम शिवनाम महिमा. आज माघ कृष्ण पक्ष पंचमी या पुण्यदिनी त्रिनेत्री जटाधारी मस्तकी वाहते रे गंगा, मस्तकी वाहते रे गंगा अशा शिवशंकरासोबत जगन्माता पार्वती आणि मात्या पित्यांसमवेत गणेशाचे दर्शन, मात्या पित्यांसमवेत गणेशाचे दर्शन, सोबत सोबत साक्षात महादेवाने ज्याला बारा ज्योतिर्लिंगांचा अधिपती असे समजले तो नंदी. या चारांचे पुण्यदिनी एकत्रित दर्शन म्हणजे बारा बारा ज्योतिर्लिंगांचे पुण्य सादर होत आहे, सादर होत आहे. ओम शिवनाम महिमा, ओम शिवनाम महिमा, ओम शिवनाम महिमा. करुणाकरा जग जागवा, साम सदाशिव हे त्रिपुरारी शंभो, हे भवतारक दुःख निवारी शंभो. साम सदाशिव हे त्रिपुरारी शंभो, हे भवतारक दुःख निवारी शंभो. शंभो शंकरा करुणाकरा जग जागवा, शंभो शंकरा करुणाकरा जग जागवा. अंधार हा लोपवा द्यावा प्रकाश नवा, अंधार हा लोपवा द्यावा प्रकाश नवा, चराचरा उजळाया चैतन्याची ज्योत चेतवा. हे शिवा चराचरा उजळाया चैतन्याची ज्योत चेतवा. हे शिवा शंभो शंकरा करुणाकरा जग जागवा, शंभो शंकरा करुणाकरा जग जागवा. साम सदाशिव हे त्रिपुरारी शंभो हे भवतारक दुःख निवारी शंभो राम सदाशिव हे त्रिपुरारी शंभो हे भवतारक दुःख निवारी शंभो शंभो शंकरा करुणाकरा जग जागवा शंभो शंकरा करुणाकरा जग जागवा. करुणाकरा जग जागवा शंभो शंकरा करुणाकरा जग जागवा. राम सदाशिव हे त्रिपुरारी शंभो शंभो हे भवतारक दुःख निवारी शंभो राम सदाशिव हे त्रिपुरारी शंभो शंभो हे भवतारक दुःख निवारी शंभो शंभो शंकरा करुणाकरा जग जागवा शंभो शंकरा करुणाकरा जग जागवा. त्रिपुरारी शंभो शंभो हे भवतारक दुःख निवारी शंभो राम सदाशिव हे त्रिपुरारी शंभो शंभो हे भवतारक दुःख निवारी शंभो शंभो शंकरा करुणाकरा जग जागवा शंभो शंकरा करुणाकरा जग जागवा शंभो शंभो शंभो. मृदुंग आणि शंखध्वनी ऐकू आला.
हो का?
हा विश्वशांतीचा नाद ऐकू येत होते पारवाडी येथील ब्राह्मणदेव मंदिर येथे. माझे शिवभक्त माझी आराधना करत आहेत.
हो का?
मी त्यांना प्रसन्न झालेलो आहे, मी त्यांना प्रसन्न झालेलो आहे.
हो ना. या ठिकाणी मला देखील चोवीस प्रहर रुद्रावर्तने आणि दिवसांचे अष्टप्रहर शिवनामाचा जयघोष कानी येतो.
होय आहे, अशा या पवित्र स्थानी त्रैवार्षिक शिवनाम सप्ताहाच्या चोवीस प्रहरांपैकी एक जरी प्रहर मनोभावे सेवा केली तर त्यांना बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शनाचे पुण्य मिळते.
काय म्हणाला?
अगं आदिमाये, अशा या पवित्र स्थानी त्रैवार्षिक शिवनाम सप्ताहाला चोवीस प्रहरांपैकी एक जरी प्रहर मनोभावे सेवा केली तर त्यांना बारा ज्योतिर्लिंगांच्या दर्शनाचे पुण्य मिळते.
नाथ, आज माझ्या समोरील भक्तांना या पुण्यदिनी सोमनाथ,
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
मल्लिकार्जुन, महाकालेश्वर, ओंकारेश्वर, वैद्यनाथ, भीमाशंकर, काशी विश्वनाथ, त्र्यंबकेश्वर, नागेश्वर, केदारनाथ, घृष्णेश्वर, रामेश्वर. या बारा ज्योतिर्लिंग भेटीचे पुण्य मिळते. हाच तो शिवनामाचा महिमा. आज या पुण्यदिनी आपण दोघांनी त्यांच्या आवडीचा मोदकांचा नैवेद्य दाखवला.
हो आदिमाये, इथे गणेशाला आपले पार्वती माता आणि शंकर इथे नैवेद्य गणेशाला, बाल गणेशाला भरवत आहेत. शिवभक्त हो, शिवभक्त हो, त्याच वेळी त्या महापिंडी समोर, त्याच वेळी त्या महापिंडी समोर, त्या नंदी समोर एक चमत्कार होतो, एक चमत्कार होतो. माता पार्वती, माता पार्वती गिरिजात्मक गणेशाला नैवेद्य भरवीत असताना शिवशंकराच्या जटेतून साक्षात साक्षात गंगा माईचे आगमन होते, गंगा माईचे आगमन होते, गंगा माईचे आगमन होते. आणि त्या महाकुंभ मेळ्यातून आणि त्या महाकुंभ मेळ्यातून आपल्याला दर्शन होणार आहे ते, आपल्याला दर्शन होणार आहे ते त्या विघ्नहर्त्या गणेशाचे, त्या विघ्नहर्त्या गणेशाचे, त्या लंबोदर गजाननाचे, त्या लंबोदर गजाननाचे, त्या गौरीपुत्र विनायकाचे, त्या गौरीपुत्र विनायकाचे, त्या वक्रतुंड एकदंताचे, त्या वक्रतुंड एकदंताचे, कर्ता विघ्नेश्वराचे, सुखकर्ता विघ्नेश्वराचे, भालचंद्र महागणपतीचे, भालचंद्र महागणपतीचे, गणपती बाप्पा मोरयाचे, गणपती बाप्पा मोरयाचे, गणपती बाप्पा मोरयाचे.
सुखकर्ता दुःखहर्ता
वार्ता विघ्नाचे, जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे दुर्वे पूर्वी प्रेम कृपा जयाचे. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे दुर्वे पूर्वी प्रेम कृपा जयाचे. रत्नाचा परा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जडत मुकुट शोभतो बरा झुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे पूर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाचे. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे पूर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाचे. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सुंदर त्रिनयना माता वटपाहे सदना संकटी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे पूर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाचे. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे पूर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाचे.
महागणेशाचे दर्शन काय योगायोग असावा हा, काय योगायोग. नारद मुनी रिद्धी सिद्धी संतोषी दृष्टीपुष्टी आपला फुलांचा वर्षाव करताना आपल्या गणेशावरती सुंदर असा हा योगायोग आपण पाहत आहोत. आपलं हे भाग्य आहे. शिवशंकर पार्वती आणि गणपती आणि स्वर्गातून साक्षात नारद मुनी रिद्धी सिद्धी संतोषी दृष्टीपुष्टी येथे पुष्पांचा वर्षाव करत असताना.
दिसू लागल, जिथ तिथ रूप तुझ दिसू लागल, देवा तुझ्या नावाचं याड लागल, देवा तुझ्या नावाचं याड लागल, देवा तुझ्या नावाचं याड लागल हो.
जिता तिथा रूप तुझा दिसू लागला, जिता तिथा रूप तुझा दिसू लागला, देवा तुझ्या नावाचं याड लागलं, हो देवा तुझ्या नावाचं याड लागलं, हो देवा तुझ्या नावाचं.
तुझ तुझा इना संसार आयो, तुझा इना संसार आयो, कडू चार सारा नाव तुझ घेतलं मी वाड लागल.
देवा तुझ्या नावाचं याड लागलं, हो देवा तुझ्या नावाचं याड लागलं, हो देवा तुझ्या नावाचं याड लागलं.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया,
मोरया.
मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आला ग बाई आला, आला ग बाई आला ग बाई आला ग, आला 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 आला, उंदरावर बैसोनी आला गणराया, उंदरावर बैसोनी आला गणराया, उंदरावर बैसोनी आला. आला ग बाई आला ग बाई आला ग, आला ग बाई आला ग बाई आला ग, आला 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 आला, उंदरावर बैसोनी आला गणराया, उंदरावर बैसोनी आला गणराया, उंदरावर बैसोनी आला.
आम्ही आलो तुझ्या दर्शना.
गणपती गजानना, आम्ही आलो तुझ्या दर्शना.
गणपती गजानना, आम्ही आलो दर्शना.
प्रसन्न प्रसन्न होई पूर्ण करी मनोकामना.
गणपती गजानना आम्ही आलो तुझ्या दर्शना. गणपती गजानना आम्ही आलो तुझ्या दर्शना. गणपती गजानना आम्ही आलो तुझ्या दर्शना. गणपती गजानना आम्ही आलो तुझ्या दर्शना.
नमस्कार करीतो आशीर्वाद द्यावा.
नमस्कार करीतो आशीर्वाद द्यावा.
नमस्कार करीतो आशीर्वाद द्यावा.
नमस्कार करीतो आशीर्वाद द्यावा.
नमस्कार करीतो आशीर्वाद द्यावा. कृपेचा कृपेचा हात मुचा मस्तकी असावा.
गणपती गजानना आम्ही आलो तुझ्या दर्शना. गणपती गजानना आम्ही आलो तुझ्या दर्शना. गणपती गजानना आम्ही आलो तुझ्या दर्शना. रंगाला ये, रंगाला ये, महापुरुष तो रंगाला ये. रंगाला ये, रंगाला ये, ब्राह्मण देवा तो रंगाला ये.